हाय मित्रांनो, तर गुड मॉर्निंग. मग काय सकाळ सकाळ चाललो येळपाण्याला. येळपाण्याला ना आपल्याला खंडोबाचं दर्शन घ्यायसाठी जायचं होतं. मग काय आजोबाला घेतलं, सकाळ सकाळच निघालो. इकडलं वातावरण बघा हो मित्रांनो, एक नंबर वातावरण, सगळं हिरवंगार झाले. दोन तीन पावसाने, दोन तीन दोन तीन वेळा पाऊस झाला, मग वातावरण बघा अख्खं सगळं हिरवंगार झालेलं आहे. असं वातावरण आहे ना फक्त आहे ना खेडेगावातच बघायला भेटन भाऊ, एक नंबर. मग काय आपलं तिथून पुढं आलो माशात. माशा गावात आज गर्दी जरा जास्तच आहे भाऊ. मला वाटलं जत्रा बित्रा आहे काय ना यांची. आता तर जत्रा एका मागं एक आहे भाऊ. सगळ्या गावाची काही संगत जत्रा नाही भरली आता डायरेक्ट. काय लय दिवस टिकत नाही आता मला वाटतंय भाऊ. मरणाचं झालतं ना याला भाऊ, मला इकडे नसतं आलो तर पार वाटलं असतं भाऊ. आज ऊन झाले म्हणलं, आज पाऊस येतोय काय नाही भाऊ इकडे तर. काही झालं मंदिराजवळ, मंदिराजवळ बघा भाऊ एवढी मोठी शाळा आहे. हे बघा मंदिर, मंदिराचं काम चालू दिसते बा मला तर वाटतंय बहुतेक. आतून काम झाले, बाहेरून राहिले काही ना भाऊ. मंदिर तर आज बंदच होतं बा. मंदिर ब बंद आहे म्हणलं, आजोबा कुठं चालले भाऊ तिकडं. हे बघा भाऊ कसली शाळा आहे, इकडून खेळायचं बारकाल्या पोरांना त्यांना. म्हणलं पुढून मंदिर चालू आहे का बघावं जरा. एवढा मोठा बॅनर काय आहे भाऊ? अरे हे तर पोलीस भरतीचा बॅनर दिसतो. एवढी पोलीस झाली काय सांगत. देवापाशी तर इकडे एक कोणीच नव्हतं बघ. मला म्हणलं इकडे येते का नाही ते पाया पडायला. हे दोन खांब कायचे बघा भाऊ. आजोबा तर गेले बा, म्हणलं मंदिर चालू आहे काही नाही बा, पण काय काय मंदिरच बंद होतं. इकडून बघा मंदिराच्या आतमध्ये P O P B O P केलेलं दिसते बा. असलं भारी मंदिर आहे ना, एक दिवशी आतून जाऊन बघावं लागेल बा. आत काय जायला भेटलं नाही, म्हणलं आपलं इथं भांडारा लावा, इथूनच घरी चला बा.